नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि इथं दिवसाची इथं सुरुवात करते. तर आता इथं आमचा वॉक वगैरे झालेला होता. थोडंसं आता सुरुवात केलेली आहे की सकाळी चालायला जातोय. आता बघू किती दिवस फॉलो करतोय. आणि त्याच्यानंतर इथं बघा, सकाळी चहा नको, ॲसिडिटी भरपूर जास्त वाढते, त्याच्यासाठी इथं मी ताक बनवते. दूध मी रात्री गरम केलं होतं, कोमट दुधामध्ये 2 चमचे दही टाकून ठेवलेलं होतं आणि ते तांब्यामध्ये असंच ठेवलं होतं रात्रभर बाहेर. त्याच्यानंतर इथं सकाळी आता आपलं ताक तयार झालेलं आहे, म्हणजेच सॉरी दही. आता त्याचंच मी इथं ताक बनवते. तर 2 ते 3 चमचे मी इथं दही घेतलेलं होतं आणि त्याचं मी ताक बनवलं. नंतर इथं बघा प्रांजलची ड्रॉइंग चालू आहे. आता बरेच दिवसानंतर ती ड्रॉइंग करायला बसलेली आहे. तिला ड्रॉइंगची भरपूर जास्त आवड आहे. तिला आवडतं ड्रॉइंग करायला, पण वेळ कमी पडतो किंवा शाळेमध्ये पण जायचं असतं, अभ्यास पण असतो ट्युशनचा, किंवा त्यांना खेळायचं पण असतं, TV पण बघायची असते, हे सगळीच कामं करायची असतात. त्याच्यामुळे ती दुर्लक्ष करत होती. आता एक्झाम वगैरे संपलेले आहेत, त्याच्यामुळे तिला थोडंसं म्हणजे म्हणतो ना आपण की रिलॅक्स होती. म्हणून तिने विचार केला की ड्रॉइंग बनवावी. तर हे जे चित्र आहे ना तिच्या शाळेच्या वहीमधलंच आहे, म्हणजे पुस्तकामधलं, तर तेच बघून ती काढत होती. तुम्हाला मी दाखवतेच पुढे कुठून बघते ती. तर तिने हार्डली एक 5 मिनिटात हे चित्र काढलेलं होतं, पटकन काढलं. जस्ट तिने बघितलं होतं की कसं आहे ते, त्यानुसार ती काढत होती. तिला आवडतं आहे ड्रॉइंग काढायला. तर मुलांना असं म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, त्याच्यामुळे त्यांचं पुढं फ्युचरमध्ये कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं आहे ते त्यांना निवडायला बरं पडेल असं वाटतं आहे. बघू आता किती दिवस ती ड्रॉइंग करते. तर तिला आवडतं तर खरं, पण ती कंटाळा करते ड्रॉइंग करायला. आता बघा मस्त अशी ती ड्रॉइंग झाली. नंतर इथं माझी अंघोळ वगैरे झालेली होती. थोडंसं शूट उशिरा घेतलेलं आहे. इथं नाश्ता वगैरे माझा बनवून झालेला आहे, देवपूजा वगैरे झाली होती. नाश्त्यामध्ये मी इथं बघा मेथीच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. इथं लोणचं घेतलेलं होतं ते दिसते प्लेटमध्ये. आणि मी मेथीचे पराठेसुद्धा बनवलेले होते. अगोदर पराठेच बनवले, नंतर पीठ शिळून घेतलं, पराठे खायला कंटाळा आला म्हणून पुऱ्या बनवल्या होत्या. दूध गरम झालं, चहा पण झालं. नंतर इथं बघा शाळेमध्ये जाऊन आले, शाळेमध्ये पण जायचं. त्याच्यानंतर डायरेक्ट शूट मी संध्याकाळीच घेतलेलं आहे. संध्याकाळी बनवते. आमच्या बघा त्याचा व्हिडिओ मी अगोदर तर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघू शकता. तर नेहमीपेक्षा वेगळा मी फालतू सामान डायरेक्ट घ्यायचं, डायरेक्ट म्हणजे धुवून स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याच्यावर थोडीशी घाण वगैरे असू शकते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि शिरा काढून घ्यायचा, थोडासा वॉश करत वाटत आणि फोल्ड करून घ्यायचं सर. आणि चाकून पण घ्यायची तर याच्यामध्ये कापून काळजी घेऊन कापून पोटात राहण्याची भरपूर शक्यता असते, त्याच्यामुळे फोल्ड किंवा मशीनवरती काम करते कुकरमध्ये कारण की ते सगळे असं करून आपल्याला वड्या पटकन तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. कुकरमध्ये वड्या शिजवल्या त्यानंतर मी गोल बटाट्यासुद्धा शिजवून घेतले. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला काय बनवायचं असेल किंवा बटाट्याची कामावर असतात, शिजवलेले बटाटे असेल तर शिजवून जास्त बनवू शकतो आपण वडा. म्हणून गोल बटाटे शिजवले, थोडंसं पाणी टाकून आता हे वड्या म्हणजे गोल
टाकून घ्यायचं आणि नंतर मग इकडचे तिकडचे जे काही जगभरातले मसाले असतील ते सगळं टाकायचं. तर तुम्हाला तर माहितीच आहे वड्यामध्ये काय काय टाकतो आपण. मी इथं लिंबू नव्हतं टाकलं, पण तुम्ही नक्की टाका. लिंबू टाकल्याने काय होतं, घशाची खाज येत नाही. चिंच लिंबू, आता चिंच पण नव्हती माझ्याकडे आणि लिंबू पण होतं, पण मी टाकायलाच विसरली होती. पण काय हरकत नाही. तर कलोंजी टाकलेली आहे मी, तीळ नव्हते माझ्याकडे त्याच्यामुळे मी कलोंजीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे तीळ असतील तर तुम्ही तिळाचा वापर करा. अशा सगळ्या गोष्टी यात टाकून घ्यायच्या. मीठ टाकले, हळद टाकली, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, थोडासा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, कारण याच्यामध्ये आपण मिरच्या टाकलेल्या आहेतच, हिरव्या मिरच्या, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेगळं असं तिखट टाकायची काहीच गरज नाही आहे. त्याच्यामुळे आता बघा इथं मी मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकले, मला असं आवश्यकता वाटली की बाबा पाणी टाकावं लागेल म्हणून मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे. आणि हे आता कसं ग्लासामध्ये आपल्याला भरून घ्यायचं. आता हे मिक्स झालं ना की ग्लासाला आतमधल्या साईडला तेल लावून घ्यायचं आहे. हे थोडंसं मिक्स करायला वेळ लागला कारण हे पीठ आहे ना मला थोडंसं कोरडं लागत होतं, म्हणून थोडंसं अजून मी पीठ त्याच्यात टाकलं. आणि आता बघा आपलं पीठ असं झालेलं आहे. आता ग्लासाला आतल्या साईडून थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होईल ते वड्या जेव्हा आपण बाहेर काढू ना तर पटकन बाहेर निघतील, नाहीतर मग तुटू शकतात. त्याच्यासाठी आपण ग्रीस करतो म्हणतो ना आपण, केक वगैरे बनवताना कसं करतो त्या पद्धतीने आपल्याला ह्या वड्यांसाठी पण करायचं. आणि याच्यामध्ये असं मिश्रण भरून घ्यायचं आहे, थोडंसं टॅप करायचं, म्हणजे काय होईल वड्या आपल्या व्यवस्थित अशा निघतील आणि व्यवस्थित अशा फुगतीलसुद्धा, शिजूनसुद्धा व्यवस्थित येतील, कारण याच्यात आपण सोडा वगैरे असं काहीच टाकलेलं नाही आहे. आता थोडंसं टॅप करून घ्यायचं जसं केकला करतो. आता बाबा कुकरमध्ये ठेवलेले आहेत मी शिजवायला. आता तोपर्यंत इथं मी दाल तडका बनवणार आहे. दाल तडका सिंपल पद्धतीने बनवणार आहे आणि मला माहिती आहे दाल तडका हा घट्टच असतो, पण मी थोडंसं पातळ बनवणार आहे. इथं तेल टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं, मोहरी आणि कांदा टाकून घेतलेला आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. तर गरम मसाल्यामध्ये मी तमालपत्राचा वापर करणार आहे, बाकी कुठलेच मसाले मी टाकणार नाही. आणि थोडंसं दालचिनी टाकलेली आहे. आता हे भाजून घ्यायचं आणि हे भाजून झालं की आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, दालचिनी, तमालपत्र, 2 मिरच्या, आलं लसणाची पेस्ट थोडीशी आणि इथं हळद टाकली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि थोडंसं मी इथं काश्मीरी मिरची पावडर टाकली, थोडासा कलर येण्यासाठी टाकलेलं आहे, बाकी नाही टाकलं तरी चालतं, कारण जशी हॉटेलमध्ये जशी असते ना त्या कलरची येण्यासाठी थोडंसं टाकलं होतं मी. चव पण तशीच झाली होती, फक्त माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्याच्यामुळे थोडीशी वेगळी दिसते. आणि रात्रीचं शूट घेतलं ना की कॅमेऱ्यामध्ये वेगळंच दिसतं, समोरचे दिसतं ते वेगळं असतं आणि फोनमध्ये वेगळं दिसतं. आता बघा मी डाळ टाकून घेतली, मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये खरं तर दाल तडकामध्ये जास्त पाणी टाकायचं नसतं, मी थोडंसंच टाकलेलं आहे. तर असं बघायला गेलं तर आता घट्टच असते दाल तडका, जसं आपण हॉटेलमध्ये खातो तशीच होती, चवीला पण छान होती. फक्त याच्यामध्ये कांदा, टोमॅटो हे सगळ्या गोष्टी टाकाव्या लागतात आणि मिरच्या. आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती कोथिंबीर असली असती ना तर ते अजून छान दिसली असती दिसताना, पण ठीक आहे, it's okay. चवीला तर अप्रतिम होती आणि कधी कोथिंबीर असते कधी नसते. आणि आता सध्या कोथिंबीर थोडीशी महागच आहे, त्याच्यामुळे मी काय आणली होती पण ती संपलेली आहे. तसं तर आपण महाग आहे म्हणून वापरत नाही असं काहीच नाही, आणतो, पण यावेळेला ती संपली होती. आता बघा मस्त आपली भाजी इथं तयार झाली, म्हणजे दाल तडका, भात पण झालेला आहे. आता आळूवड्या कुकर पण झालेला आहे आळूवड्यांचा. आता मी तुम्हाला दाखवते की मी कसं काढते ते. हे बघा ग्लास मी बाहेर काढून घेतला आणि चाकूने आतल्या साईडून थोडंसं गोल फिरवून घ्यायचं, जसं केकचं काढतो. मस्त बघा वड्या आपली बाहेर आलेली आहे. तर दुसरी पण मी तुम्हाला दाखवते. बघा चाकू असा गोल फिरवून घ्यायचा आतमध्ये, म्हणजे काय होईल, वडी आपली तुटणार नाही आणि व्यवस्थित थोडंसं करायचं आहे, नाही तर तुटू शकतं किंवा चाकू पण हाताला वगैरे लागू शकतो. आता बघा दोन्ही वड्या आपल्या व्यवस्थित अशा झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत दाखवल्याप्रमाणे. आता हे मी तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथं पातळ चाकूचा वापर करायचा. बघा वड्या आपल्या व्यवस्थित अशा कट झालेल्या आहेत. जास्त गरम गरम असताना केल्या की त्या तुटतात, त्याच्यासाठी थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता बघा तेल पण गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आपलं साधं सिंपलच असं जेवण होतं, पण म्हणतात ना पापड पाहिजे, लोणचं पाहिजे, तर त्या पद्धतीने आळूवड्याची होती पानं, त्याच्यामुळे वड्या बनवल्या. आता बघा नंतर जेवण वगैरे झालं, हे सगळं आवरून घेतलं. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.